सका पाटील म्हणून मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते. असं सांगतात की या सका पाटलांच्या केबिन बाहेर वेटिंग रूममध्ये टाटा बिर्ला यांच्यासारखे उद्योगपती बसलेले असायचे. सका पाटील हे त्या काळातलं एक बडं प्रस्थ होतं. त्यांचा मुंबईच्या उद्योगपतींवर कंट्रोल होता. पुढे अनेक राजकीय स्थित्यंतरं आली, कधी इंदिरा गांधी तर कधी शरद पवार. वेगवेगळ्या नेत्यांनी मुंबईच्या उद्योगपती लॉबीवर आपला कंट्रोल कसा राहील याची काळजी घेतली. सांगणारे असंही सांगतात की जनता पक्षामुळे सत्तेतून बाहेर फेकल्या गेलेल्या इंदिरा गांधींना फक्त महाराष्ट्रात असणाऱ्या वसंतदादांच्या सरकारमुळे मुंबई लॉबीनं तारलं होतं. हीच रसद तोडण्यासाठी पवारांच्या माध्यमातून पुलोदचा प्रयोग करण्यात आला होता. किंवा असंही सांगतात की याच मुंबई लॉबीनं शरद पवारांना पंतप्रधान करण्यासाठी संपूर्ण आर्थिक रसद पुरवलेली व देशभरातल्या खासदारांना एक गठ्ठा एकत्र केलं होतं. असो, पण ही मुंबई लॉबी आणि मुंबईच्या उद्योगपतींच्या या गोष्टी सुरुवातीला सांगणं महत्त्वाचं होतं. त्याचं कारण ठाकरेंनी अदानींविरोधात घेतलेला स्टँड. धारावी रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट ही काही छोटी गोष्ट नाहीये. मुंबईतील मोक्याची जागा आणि प्रचंड मोठी किंमत. साहजिक अदानींचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. पण उद्धव ठाकरेंनी या थेट अदानींच्या विरोधात भूमिका घेत प्रोजेक्टला आडकाठी आणली आहे. वरकरणी साधी वाटणारी ही गोष्ट एखाद्या हिंदी सिनेमातल्या क्लायमॅक्स सारखी आहे, जिथे एक नेता आणि एक उद्योगपती समोरासमोर येतो. आता मूळ मुद्दा असा आहे की अगोदरच पक्षातल्या फुटीमुळं उद्धव ठाकरे अडचणीत आहेत. अशा वेळी मुंबईच्या उद्योग विश्वाला अडचण निर्माण करण्याचं धाडस ठाकरे का दाखवत असतील? त्यातही अंबानी असोत की अदानी यांच्यासोबत ठाकरेंनी आजपर्यंत जुळवून घेण्याचं धोरण आखलेलं असताना नेमकं आत्ताच असं काय घडतंय की ठाकरेंनी अदानींना विरोध करण्यास सुरुवात केली आहे? थोडक्यात अदानींना विरोध करून ठाकरेंना काय फायदा होऊ शकतो पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे ठाकरे आणि अदानी किंवा ठाकरे आणि मुंबईतला उद्योगपती ही समीकरणं सिनेमासारखी एकमेकांच्या विरोधातली नक्कीच नव्हती. याउलट गिरणी कामगारांचे संप आणि कम्युनिस्ट नेत्यांचा दबदबा कमी करण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंचीच मदत मुंबईच्या उद्योग विश्वाला झाली. त्यातून ही समीकरणं एकमेकांची अडचण सोडवणारी ठरली. मग आत्ताच विरोध का? तर याचं पहिलं कारण आहे मुंबई लॉबीवरचा ठाकरेंचा सुटत चाललेला होल्ड. सत्ता असेल तर होल्ड असेल हे समीकरण खऱ्या अर्थानं बाळासाहेबांनी खोडून काढलं. ज्या सका पाटलांच्या केबिन बाहेर उद्योगपती बसलेले असायचे असं आपण म्हणालो, तसंच बाळासाहेबांच्या मातोश्रीच्या फेऱ्या उद्योगपती मारू लागले आणि ते देखील सत्ता नसताना. याचं मुख्य कारण होतं शिवसेनेच्या अंतर्गत असणाऱ्या कामगार संघटना. बाळासाहेबांच्या एका इशाऱ्यावर मुंबई बंद व्हायची आणि हीच उद्योगपतींची प्रमुख अडचण देखील होती. पण दृश्य स्वरूपात आता ही पॉवर शिफ्ट झाल्याचं दिसतंय. याचं एक साधं उदाहरण आपल्याला पाहता येईल, ते म्हणजे यावर्षीचा गणेशोत्सव. यापूर्वी बॉलिवूडचे स्टार मातोश्रीवर जायचे. आदित्य ठाकरे आणि बॉलिवूडच्या स्टार किडचे संबंध हा चर्चेचा विषय ठरतो. पण आता हीच पॉवर शिफ्ट होताना दिसतीये. यावेळी बॉलिवूडच्या प्रत्येक सेलिब्रिटीनं शिंदेंच्या घराची पायरी चढली. शिंदेंकडे फक्त आमदारच आलेत असं नाहीये, तर त्यांच्यासोबत कामगार संघटना आणि पॉवर डिव्हाइड होणाऱ्या अनेक गोष्टी आल्यात. याचा परिणाम म्हणजे मुंबईवरचा कंट्रोल सुटणं.
अगोदरच राज ठाकरेंमुळं ही पॉवर डिवाइड झाल्याचं दिसतं. त्यात आता शिंदेंचा कंट्रोल आल्यानं पॉवर अजूनच डिवाइड झाली आहे. अर्थात ही पॉवर पुन्हा दाखवून द्यायची असेल तर आजही आपल्या भूमिकेमुळं मुंबईत कोणत्याही मोठ्या प्रोजेक्टला अडथळा निर्माण होऊ शकतो हे ठाकरेंना दाखवून द्यावं लागेल. जर का हे सिद्ध झालं नाही तर त्याचा परिणाम उद्योगपतींची लॉबी शिफ्ट होण्यात व तिथून मुंबई महानगरपालिका हातून जाण्यात देखील होऊ शकतो. त्यामुळं इच्छा असो वा नसो आपला प्रभाव सिद्ध करण्यासाठी ठाकरेंना अदानींचा विरोध करणं भाग पडतं. अदानींना विरोध करण्यामागं ठाकरेंचा दुसरा फायदा दिसतो तो म्हणजे राजकारणाची बेरीज. आता मुद्दा येतो तो अदानीच का? तर ठाकरेंना विरोधच करायचा असता तर ते दुसऱ्या कोणत्याही प्रोजेक्टला करू शकले असते. इथे अदानी ठाकरेंसाठी सॉफ्ट टार्गेट ठरतात. त्याचं मुख्य कारण ठाकरेंना मिळणारं बळ. राहुल गांधींनी अदानींच्या विरोधातली भूमिका घेऊन थेट विरोध पत्कारलाय. अशा वेळी एकटे पडलेल्या ठाकरेंच्या मागे काँग्रेसचं बळ निर्माण होतं. जर दुसरा उद्योगपती असता किंवा इतर कोणताही प्रोजेक्ट असता तर ठाकरेंनी केलेला विरोध हा एकटा पडला असता. इथे मात्र एकदा काँग्रेस विरोधात उतरली असेल तर माघार घेऊ शकत नाही. काँग्रेसला पूरक भूमिका घेतल्यानं बीएमसीच्या पातळीवर काँग्रेस आणि सेना एकत्र येण्याचे चान्सेस देखील वाढतात. मुंबई महापालिकेत दलित व मुस्लिम मतदारांमध्ये काँग्रेस आजही लोकप्रिय आहे किंवा मुंबईचा दलित व मुस्लिम हा काँग्रेसचा हक्काचा मतदार राहिलेला आहे. हा मतदार भाजपकडे शिफ्ट होऊ शकत नाही. अशावेळी काँग्रेसची जवळीक आपोआपच ठाकरेंना बीएमसीचे चान्सेस वाढवते. काँग्रेस धार्जिण्या भूमिकेसोबतच इंडिया आघाडीतलं ठाकरेंचं महत्त्व देखील अदानींना थेट विरोध केल्यानं अधोरेखित होऊ शकतं. शरद पवारांच्या अविश्वासू भूमिकेमुळं इंडिया आघाडीतलं त्यांचं महत्त्व कमी जास्त होत राहतं. अदानींच्या प्रकरणात शरद पवार कधीही उघडपणे विरोध करणार नाहीत. त्याचवेळी उद्धव ठाकरे थेट मैदानात उतरत असल्याचं पाहून इंडिया आघाडीतलं इतर पक्षांसमोर उद्धव ठाकरेंबाबतचं महत्त्व अधोरेखित होऊ शकतं. अर्थात या राजकारणातही काँग्रेसची बेरीज, इंडिया आघाडीतलं महत्त्व आणि शरद पवारांना क्रॉस करण्याची खेळी ठाकरे खेळताना दिसून येत आहेत. अदानींना विरोध करून ठाकरेंना होणारा तिसरा फायदा म्हणजे महाराष्ट्रवादी भूमिकेचं राजकारण. मुंबई ही मराठी माणसांचीच हाच गेल्या 5 टर्मचा शिवसेनेचा मुद्दा राहिलेला आहे. आता मात्र शिंदेंच्या भूमिकेमुळे मराठी मतांमध्ये फूट पडू शकते व या फुटीमुळे ठाकरे डॅमेज होऊ शकतात. अशावेळी अँटी गुजराती नरेटिव्ह सेट करण्याचं आव्हान ठाकरेंपुढे असेल. हे आव्हान ते अदानींना विरोध करून चालू ठेवू शकतात. एकतर धारावीचा मुद्दा म्हणजे मराठी माणसांच्या हक्काचा मुद्दा. मराठी माणसांना टॉवरची स्वप्न दाखवून मुंबई बाहेर हकलून गुजराती उद्योगपती जागा बळकवतात हे नरेटिव्ह सेट करणारा सर्वात मोठा मुद्दा. अर्थात अदानींना टार्गेट करून मराठी मतांची एकजूट करण्याचं काम ठाकरे करताना दिसतात. इथंही अदानीच का, तर ते गुजराती आहेत, त्यांना भाजपचा पाठिंबा असल्याचं चित्र आहे आणि मनात आणलं तरीही शिंदे अदानींना विरोध करू शकत नाहीत. ही शिंदेंची मर्यादाही उघड आहे. म्हणजे नेमकं कसं, तर अदानींच्या धारावी रिडेव्हलपमेंटचा मुद्दा व्यापक झालाच आणि सर्वसामान्य लोकांकडून त्याला विरोध होऊ लागला व महाराष्ट्र हिताच्या विरोधातला हा प्रकल्प असल्याचा नरेटिव्ह ठाकरे गटाकडून सेट झालं तरीही शिंदे जाहीरपणे अदानींच्या प्रोजेक्टला विरोध करू शकणार नाहीत. अशावेळी एकनाथ शिंदे हे गुजराती उद्योगपतीसाठी काम करतात असा प्रचार ठाकरेंना करणं सोपं ठरू शकतं.
अर्थात या खेळीतून उद्धव ठाकरे पुन्हा मराठी मतांचं एकत्रीकरण करण्यात यशस्वी ठरू शकतात. थोडक्यात अदानींच्या प्रोजेक्टला विरोध करून ठाकरेंना काय मिळू शकतं, तर एकतर मुंबईच्या उद्योगपतींसाठी ते पुन्हा दखलपात्र ठरू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे पवारांना शह देण्यासोबतच काँग्रेसची बेरीज करू शकतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे गुजराती उद्योगपती विरुद्ध सर्वसामान्य मराठी माणूस हे नरेटिव्ह मोठं करून त्याचा फायदा BMC इलेक्शनमध्ये मिळवू शकतात. अर्थात एका खेळीनं उद्धव ठाकरेंकडून 3 पक्षी मारले जातात. त्यामुळंच फुटीनंतर कमकुवत झालेले ठाकरे अदानींसारख्या उद्योगपतीसोबत ड्रीम प्रोजेक्टवरून लढा उभारताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, अदानींच्या प्रोजेक्टला विरोध करण्यामागं ठाकरेंना पूरक ठरतील अशी अजून कोणती कारणं असू शकतात? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.